दाट धुक्यांची चादर पसरते जसे काही ढग आले डोंगरावरती. मुसळधार पावसांच्या पडती अंगावर सुखांच्या सरी. पाय ठेवता निसर्गाच्या कवेत दिसते नयनरम्य चित्र समोर सह्याद्री. सह्याद्रीच्या भरगच्च जंगलातून हळूच वर डोकं काढणारा आणि आकाराने लहान पण निसर्गाने सौंदर्याने नटलेला हा किल्ला म्हणजे कमळगड. खंबटकी घाटामध्ये गरम होऊन ह्या सर्व गाड्या बंद पडल्या होत्या. बंद पडल्यामुळे ते पूर्णपणे ट्रॅफिक जाम झाले होते. जय शिवराय मित्रांनो, तर चला आज आपण आलेलो आहोत कमळगडला. कमळगड म्हणजे सातारा जिल्ह्यातील वाईच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर धोम धरणाच्या मधोमध उभा असलेल्या डोंगर रांगेत हा कमळगड आहे. तर आज आपण कमळगड पाहणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो कसा आहे तो. कमळगडावर जाण्यासाठी मुख्य दोन वाटा आहेत, नांदगणे मार्गे व वासोळे मार्गे. तर आम्ही वासोळे मार्गे गडावर गेलो. कमळगडाकडे जाण्यासाठी दिशादर्शनासाठी असे छोटे छोटे दगडावर ॲरो केलेले आहेत. पाणी वाहिल्यामुळे, पाण्याच्या प्रवाहामुळे ही माती सगळी वाहून गेलेली आहे. खूप चांगल्या प्रकारे मुंग्यांनी वारूळ केले आहे.
गडाच्या माचीवर एक गोरखनाथाचे मंदिर आहे. तर जय शिवराय मित्रांनो, आपण फायनली कमळगडाच्या वरती आलेलो आहोत. इथून एक पाचशे फुटावर कमळगड आहे आणि आपण पठारावर वरती पोचलेलो आहोत. इथं वरती घर आहे, इथं आमची जेवणाची सोय केलेली आहे. आता कमळगडावर वरती पाहून आल्यानंतर ना आम्ही नंतर इथंच थांबलेलो आहोत. कमळगड म्हणजे सातारा जिल्ह्यात महाबळेश्वरच्या जवळ धोम धरणाच्या मधोमध एक डोंगररांगमध्ये आलेले आहे. त्या डोंगर रांगेवर कमळगड वसलेला आहे. कमळगडाच्या दक्षिण बाजूला कृष्णा नदीचे खोरे आहे, उत्तर बाजूला वाळकी नदीचे खोरे आहे. या दोन्ही नदीच्या खोऱ्यांच्या मधोमध दिमाखात उभारलेला किल्ला म्हणजे कमळगड आहे. छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शाहू महाराज यांच्याही काळात तो स्वराज्यातच होता. कमळगडाची उंची साधारण समुद्रसपाटीपासून चार हजार दोनशे फूट एवढी आहे. हा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरच्या शेजारी असलेला कमळगड आहे.
तर ही आहेत चुनखडीचे डेपो. चुनखडी म्हणजे ज्यावेळेस किल्ला बांधकामासाठी जे वापरलं जातं चुन्याचा गहाणा करून ते स्टोअर करून ठेवलं जातं आणि ज्यावेळेस जिथं गरज लागेल ते पटकन इथलं मटेरियल उचलून ते यूज केलं जातं दगडांच्या मध्ये. असे डेपो लावून ठेवलेले होते, ते आता कुजलेले आहेत.
आता हा मायग्रेशन करून बारामतीला जाणार.
Traffic jam.
हे बघा, हे पण सांगतो पुढचं वैशिष्ट्य.
हा. हा.
हा आपल्या बारामतीला पोचतो आणि तीन महिने राहतो तिथं आणि परत इकडे येतात.
बर बर.
हा, पावसाळ्यातले हे पक्षी ग्रासलँड इकोसिस्टमला प्रेफर करतात.
मुग्गा दीदी हाय.
सगळी फांगळ आहे, फांगळ हिमालयापर्यंत दिसते. ही ही वनस्पती तुम्हाला दिसते ना, हिचं नाव आहे फांगळ. ही फांगळ हिमालयापर्यंत दिसते, लक्षात ठेवा तुम्ही. मीडियम हिमालयाच्या पायथ्यापर्यंत, मनालीपर्यंत दिसते ही विशेष म्हणजे.
हा आहे कमळगडाचा बुरुज. आपण आता कमळगडावरती पोचलेलो आहोत. इथं थोडं रिस्की असल्यामुळे सर्वजण हळूहळू जातात. आता इथे लावण्यात आलेली आहे एक शिडी आणि या शिडीवरूनच आपण वरती जाणार आहोत. मित्रांनो, गडावरती आल्यानंतर जमिनीमध्ये खोल चिरत गेलेली पन्नास ते साठ फुटाची एक भुयार दिसते. याच भुयाराला कावेची विहीर असे म्हणतात. हा आहे कमळगडावरील सगळ्यात शेवटचा टोक. त्याचा आकार कमळाच्या फुलासारखा आहे म्हणून याला कमळगड असे म्हणतात. खूप वारा असल्यामुळे आणि हे सगळं आभाळ आहे. समोरच्या बाजूला महाबळेश्वर आहे, इकडं पाचगणी आहे, इकडं केंजळगड.
गड कमळ कुठं फुललंय तेच कळना मला. सर एंड आहे एंड.
कमळगड कमळ कुठं फुललंय तीच कळना मला. सर सर अहो कमळगडावर आलोय खरं, पण कमळ काय दिसाना. कुठं फुललंय कमळ?
अजून प्रोफेशनल आलं नाही पचास. फोटो काढतो काय?
किल्ले कमळगड धोम धरण व वाई परिसरातील एक मुकुटमणी. तर गडावरून उतरताना बऱ्याचशा थोड्या बहुत बॉटल आणि प्लास्टिक कचरा सापडला. इथंही आणखीन काही लोकांनी टाकलेला आहे. आपण तो कलेक्ट करू आणि आपल्या बॅगमध्ये तो टाकून देऊ. आपण काही बॉटल आणि काही प्लास्टिक बॅग कचरा गोळा करून आणलेला आहोत, तो आता आपण खाली घेऊन जाऊया. तर फायनली आपला कमळगड किल्ल्याचा ट्रेक पूर्ण झालेला आहे. आता आपण कमळगडावरतीच आहोत, पण एक पठार आहे वरती आल्यानंतर ना, तिथं थांबलेलो आहोत. आता इथं जेवणाची सोय केलेली आहे आपली. तिथं जाऊन आपण जेवण करून मग गड गड उतार होणार आहोत.
भाकरी पाठवा, चला भाकरी पाठवा. भाकरी पाठवतो. नाही, हे घ्या भाकरी घ्या, चला चल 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 भाकरी घ्या, चला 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 चला. कांदा मात्र वर
नाचणीची का?
चला.
तर आता आपण गडावर जेवण करून खाली उतरणार आहोत. खूप चांगलं जेवण भेटलेलं होतं. असं पिठलं आणि भाकर ह्याच्या आधी कुठल्याही गडावर एवढे स्वादिष्ट भेटलेली नव्हती. एवढं सुंदर जेवण, पिठलं भाकरी आणि ठेचा होता. पोट भरून आम्ही जेवण केले आणि आम्ही आता गड उतरायला चालू केला आहे. या डोंगरमाथ्यावर एकच घर आहे व त्यात चार कुटुंब राहतात. या कुटुंबात एकूण पंचवीस लोक राहतात. या लोकांसोबतच गाई, म्हशी व शेळी देखील आहेत. ह्या किल्ल्याचे किल्लेदार पिलाजी गोळे हे होते. ही दोन डोंगरामधली खिंड आहे, त्याच्यामुळे खूप वार आहे, खूप हवा येते. ही समोरचा महाबळेश्वर आहे.
<laughs> नाही नाही, मनाली ट्रिप आठवली का तुम्हाला? मनाली ट्रिप हो मॅडमला. काराकोरम आणि पंधरा ऑक्टोबर दरम्यान ते रिटर्न की मग ते आपल्याला रिटर्न मान्सून येतं. तिथलं वारं रशियाकडे गेलं तर आपल्याला पाऊसच नसतो. ते वारं परत येतं. म्हणजे जगाची सायकल कशी आहे, सहा महिने पश्चिमेकडून पूर्वेकडे, सहा महिने पूर्वेकडून पश्चिमेकडे. इथंच पाऊस का पडतो जास्त? कारण गोष्टी होतो तुझं पहाटे सहाला सुरुवात केली फिरायला, ते रात्री नऊला उतरलोय. कुठला? प्रबळगड.
गडावरून दिसणारा हा नवरा नवरीचा डोंगर आहे व हे कचऱ्याचा कुंड आहे, जरा वेगळ्या पद्धतीचा.
Head down the highway side. Cold wind, but it feels right.